Amravati शहरात वाढत असलेल्या दुकानफोडीच्या घटनांवर लक्ष केंद्रित करून अमरावती शहर गुन्हे शाखेने एका अट्टल दुकानफोड्या गुन्हेगाराला ताब्यात घेऊन अनेक चोरीच्या घटनेचा पर्दाफाश केला आहे. फिर्यादी अत्तर हुसेन यांनी दिलेल्या तक्रारीनुसार त्यांच्या टिपू सुलतान मार्केटमधील लजीज हॉटेलचे शटर वाकवून अज्ञात चोरट्याने टॅब व रोख रक्कम चोरून नेली होती. चोरीचा प्रकार दुकानातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात सुद्धा कैद झाला होता. या प्रकरणात गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीष वाकोडेसह पथकाने तपास सुरू केला. यात आरोपी शेख राजा शेख बाबा वय वर्ष एकवीस, राहणार अन्सारनगर याला डिप्टी मैदान परिसरातून संशयित ऑटोसह ताब्यात घेण्यात आले. त्याची चौकशी केली असता त्याने दुकानफोडीची कबुली दिली असून अमरावती ते बडनेरा या दरम्यान रात्रीच्या वेळी ऑटो फिरवत बंद दुकाने फोडण्याचा त्याचा सराईत गुन्हेगारीचा ठसा उघड झाला. चोरीच्या पैशातून त्याने ऑटो आणि ऍक्टिवा दुचाकी खरेदी केल्याचेही समोर आले. आरोपीने एकूण सहा गुन्ह्यांची कबुली दिली असून त्यात गाडगेनगर शहर पोलीस स्टेशन, बडनेरा, राजापेठ तसेच नागपूर येथील तहसील पोलीस स्टेशन हद्दीतील दुकानफोडीचे गुन्हे समाविष्ट आहेत. आरोपींकडून ऑटो किंमत एक लाख पन्नास हजार रुपये, ऍक्टिवा दुचाकी किंमत साठ हजार, एक मोबाईल किंमत दहा हजार रुपये, रोख सात हजार सहाशे रुपये तसेच पानपट्टीचे साहित्य आणि सिगारेट बीडी बंडल किंमत दोन हजार पाचशे रुपये असा एकूण दोन लाख चाळीस हजार शंभर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्या आदेशाने गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीष वाकोडे, पोलीस कर्मचारी फिरोज खान, सतीश देशमुख, मंगेश लोखंडे, प्रशांत मोहोड, सय्यद नाझीम, रणजित गावंडे व चालक प्रभात पोकळे यांनी केली.